नामपूर येथील इंदिरानगर व शिवमनगर परिसरात शासनाच्या विविध योजनांमधून महिलांसाठी बांधण्यात आलेली शौचालये अपूर्ण अवस्थेत असल्याने संबंधित ठेकेदाराने ग्रामपंचायत प्रशासनाकडे वर्ग न केल्याने लाखो रुपयांची शौचालये आजही कुलूप बंद अवस्थेत दिसून येत आहेत. याबाबत सरपंच रेखा पवार यांनी जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंत्यांकडे निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. येथील इंदिरानगर परिसरात 15व्या वित्त आयोगातून सुमारे 20 लाख रुपये खर्चून तसेच शिवमनगरातही सुमारे 20 लाख रुपये खर्चून अनेक दिवसांपासून शौचालय बांधण्यात आली आहेत. बांधकाम झाल्यानंतर संबंधित ठेकेदाराने सदर शौचालय ग्रामपंचायत प्रशासनाकडे वर्ग करून बांधकाम पूर्णत्वाचा दाखला घेणे बंधनकारक असतानाही संबंधित ठेकेदार कामात चालढकल करत असल्याची तक्रार सरपंचांनी केली आहे. याबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या कामी लक्ष घालून तातडीने महिलांसाठी शौचालय सुरू करावीत अशी मागणी करण्यात आली आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.